मुंबईतील एका प्रकल्पावरून भाजपमध्येच सुरू झालेल्या वादाची आहे. लवकरच मुंबईतील कुलाबा इथं नवीन रेडिओ जेट्टी बांधली जाणार आहे. तर स्थानिकांसह आमदार राहुल नार्वेकरांनी या प्रकल्पाला विरोध केला. मात्र मंत्री नितेश राणेंनी या जेट्टीचं भूमिपूजन केलं आणि स्थानिक आणखीनच आक्रमक झाले आहेत. पाहूया.
कुलाबा जेट्टीवरून भाजपमध्ये वादाची ठिणगी. मंत्री नितेश राणेंच्या हस्ते जेट्टीचं भूमिपूजन. नार्वेकर बंधूंचा जेट्टीला कडाडून विरोध. भाजपमध्ये अंतर्गत वादाची ठिणगी पडली आहे आणि त्याचं कारण ठरलंय मुंबईतील कुलाबा जेट्टी. कुलाब्यातील अपोलो बंदर परिसरात बांधण्यात येणाऱ्या रेडिओ क्लब जेट्टीवरून भाजपमधील नेते मंडळींमध्ये वाद रंगण्याची शक्यता आहे. Gateway of India येथील जलवाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी अपोलो बंदर इथं या नव्या जेट्टीचं काम सुरू झालंय. मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणेंच्या हस्ते या बंदराचं भूमिपूजन पार पडलं. मात्र या जेट्टीला भाजपचे आमदार Rahul Narvekar, माजी नगरसेवक मकरंद नार्वेकर आणि कुलाबावासियांनी विरोध केलाय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी विधानसभेतही हा मुद्दा मांडला. योग्य तो निर्णय घेतला जाईल असं आश्वासनही दिलं होतं. मात्र त्याआधीच मंत्री नितेश राणेंनी भूमिपूजन केल्यानं स्थानिक आणखी आक्रमक झालेत.
हेरिटेज प्रिसिंक्ट हा जो आहे, लोकांना इकडे जर सकाळचं तुम्ही आलात तर बहुतेकशे लोक रहिवाशी इकडचे इकडे मॉर्निंग वॉकला येतात, कारण इकडे मोकळ्या हवेत समुद्र किनारी त्यांना वॉक करायला आवडतं. तर असे विषय असताना जर आज इकडे कोणतं कोणत्याही प्रकारचं स्ट्रक्चर निर्माण झालं तर त्याचं खात्रीपूर्वक रहिवाशांची समज आहे की इकडे त्याचा त्रास होणार आहे.
कुलाबामधील वाहतूक कोंडी आणि गर्दीच्या समस्येनं स्थानिक आधीपासूनच ग्रासलेत. त्यामुळे कुलाबावासियांचा श्वास आणखी कोंडणारा हा प्रकल्प त्वरित रद्द करावा अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. जेट्टीमुळे परिसरात वाहतूक कोंडी वाढणार आहे. कुलाब्यातील ताजमहल पॅलेसमुळे दररोज या परिसरात गर्दी असते. येथील वाहतूक कोंडीमुळे परिसरात रुग्णवाहिकाही वेळेत पोहोचत नाही असं स्थानिकांनी सांगितलंय. स्थानिकांच्या समस्यांचा विचार न करता हा प्रकल्प मंजूर झाला असं म्हणत स्थानिकांनी विरोध केलेला आहे.
हे लोकांच्या जीवाशी खेळायचं काम होत आहे आणि कोणालाही अधिकार नाहीये कुठल्या सरकारला एन ओ सी द्यायला की लोक जर मरणार असतील तर तिकडे ते काम करायचं, याचा आमचा विरोध आहे.
तो इसको मत हाथ लगाओ, मैं सब लोगों को रिक्वेस्ट कर रहा हूं. और अगर ये नहीं होगा, I will be the first person, मैं धरने में यहीं बैठ रहा हूं, आज अनाउंस कर रहा हूं, fasting until death.
Nitesh Rane को बोलो हमारे तरफ से कि ये मांडवा लेके जाए क्या प्रिंसेस डॉक लेके जाए क्या भावचा झक्का लेके जाएगा, हमको उससे कुछ नहीं है, इधर मत करो प्लीज. हमारा हम हाथ जोड़ के बोलता हूँ कि इधर मत करो प्लीज.
दोन हजार बावीस मध्ये ही जेट्टी बांधण्याचा निर्णय घेण्यात आला.
मुंबई मेरीटाईम बोर्ड ही जेट्टी बांधणार आहे. दोनशे एकोणतीस कोटी रुपयांची जेट्टी आणि टर्मिनल प्रस्तावित आहे. एकाच वेळी या ठिकाणी वीस बोटी उभ्या राहू शकतात. या ठिकाणी प्रवासी निवारा आणि वाहनतळाचाही समावेश करण्यात आलाय. एका बाजूला भाजपच्या आमदार आणि माजी नगरसेवकाचा या जेट्टीला विरोध आहे. मात्र मंत्री Nitesh Rane यांनी या जेट्टीला हिरवा झेंडा दाखवल्यानं या प्रकल्पावरून भाजपमध्येच वाद रंगणार का हे पाहावं लागणार आहे. मनश्री पाठक, zee 24 taas, Mumbai.